माहूर टपाल कार्यालयामार्फत तालुक्यातील 23 शाखेचा पदभार चालतो. या कार्यालयात केवळ एकच कर्मचारी कार्यरत असल्याने व सातत्याने इंटरनेट सेवा खंडित होत असल्याने बँकिंगसह सुकन्यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण योजनांची कामे खोळंबल्यामुळे तसेच नोंदणीकृत व जलद टपाल पाठविण्यासाठी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या ग्राहकांना तासनतास ताटकळत उभे राहावे लागत असल्याचे दृश्य आता नित्याचेच झाले आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी मूळपीठ असलेले श्री रेणुका देवीचे मंदिर, श्री दत्तात्रयाचे जन्मस्थान व निद्रास्थान अशा धार्मिक ठिकाणच्या डाक कार्यालयात देशभरातून होणारे प्रसाद, बुकिंग, धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या मनी ऑर्डर आदी बाबींमुळे जिल्ह्यातील अन्य तालुक्याच्या तुलनेत कामाचा अधिकचा बोजा पडतो आहे. याशिवाय पोस्ट विभागाने बँकिंग सुविधा सुरू केल्यापासून सर्वच बँकेचे व्यवहार पोस्टातून केले जात आहे. तसेच रोजगार हमी योजनेच्या मजुरांच्या कामाचा मोबदला, निराधार योजनेसह बहुतांश योजनेचा लाभ डाक कार्यालयातूनच दिला जातो. या व्यतिरिक्त जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषदेकडून बेटी बचाव बेटी पढाव या योजनेची विविध माध्यमातून व्यापक स्वरूपात जनजागृती केली जात असल्याने सर्वसामान्य नागरिक या योजनेकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहे. त्यामुळे खाते उघडण्यासाठी डाक कार्यालयात दररोज गर्दी पाहायला मिळत आहे. याशिवाय तालुक्यातील डाक विभागाच्या अनेक शाखेत डिव्हाइसमध्ये तांत्रिक अडचण आल्याने नोंदणीकृत व टपाल सेवेसाठी त्यांना माहूरला यावे लागत असल्याने त्या कामाचा ताणही याच कार्यालयावर पडत आहे. डाक अधीक्षक नांदेड हे माहूर दौऱ्यावर आले असता रिक्त जागा भरण्याचे त्यांनी आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही या कार्यालयातील रिक्त पदे भरण्यात आली नसल्याने तालुक्यातून कामानिमित्त माहूर कार्यालयाला येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याने विश्वासू सेवेसाठी प्रसिद्ध असलेल्या डाक विभागाच्या स्वच्छ प्रतिमेला गालबोट लागत आहे. डाक अधीक्षक नांदेड यांनी तातडीने या कार्यालयातील रिक्त पदे भरावीत आणि इंटरनेट सुविधा अखंडित राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी आग्रही मागणी तालुक्यातून होत आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.